नमस्कार, मी संगीता. संगीता किचनमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा मैत्रिणी, आज आपण घेतली तर घेवड्याची शेंग. ही घेवड्याची शेंग आता कोणी घेवडा म्हणतं, कोणी बांध घेवडा म्हणतं आणि आमच्या इकडे याला म्हणतात बोंबल्यावाल. हा बोंबल्यावाल, बोंबल्यावालाच्या शेंगा म्हणजे लांब लांब असतात आणि घेवड्याच्या शेंगा आखूड असतात. हा बोंबल्यावाल लांब लांब असतो. चला शेंगा मस्त मी अशा धुवून निसून धुवून घेतल्यात बघा खळखळून. चला आता गॅसवर कढई ठेवली. कढईत टाकलं आहे आपण तेल. एक दीड पळी तेल मी टाकलेलं आहे याच्यात. हे बघा अशा पद्धतीने तेल तेलही अगदी मापात टाकलं आहे, जास्त काय टाकलं नाही. आणि तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण की प्रत्येकाची च आवड असते, कोणाला किती लागतं कोणाला किती लागतं. इथं मी टाकली जिरी मोहरी. जिरी मोहरी अगदी छान तडतडली आणि कढीपत्ता बी मस्त तडतडला आहे बघा. आता आपल्याला काय टाकायचं, आता आपल्याला टाकायचं आहे टॅमॅटो. इथं मी अर्धा टॅमॅटो, अर्धा का टाकला कारण की टॅमॅटो खूप महाग आहे बरं का, त्याच्यामुळं अर्धाच टाकला आहे. अर्धा टॅमॅटो टाकून आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया. आणि मग टाकायचा आहे हा मिरचीचा खरडा, लसणाचा आणि मिरचीचा वाटलेला खरडा, हा सुद्धा मी याच्यात टाकून घेतला आहे. आपल्याला ह्या शेंगाला अजिबात मसाले यूज करायचे नाही. मग पहा बरं आता शेंग ही कशी बनवायची. तुम्ही अशा पद्धतीने बनवता का? मी याच्या आधीही तुम्हाला शेंग दाखवलेली आहे, पण ती वेगळी आणि ही वेगळी, म्हणजे याच्या दोन्हींमध्ये खूप फरक आहे. इथं टाकली थोडीशी हळद, हळदीने अगदी छान रंग येतो. आणि टाकलाय धना पावडर, बस याच्या विरहित काहीही टाकणार नाही आहे. आता अगदी छान पद्धतीने आपण मसाले हलवून घेतलेत. आता आपण टाकूया ती धुवून घेतलेली शेंग. ही शेंग खायला एवढा भारी लागते आणि कोणी कंटाळणार बी नाही, अशी शेंग लागते बघा, अप्रतिम. चला आता शेंग तर पूर्ण हलवून घेऊया आपण. अगदी तुम्ही टिफिनला म्हणा कुठं म्हणा नेऊ शकता आणि जी न खाणारी तीसुद्धा खाणार बरं का, अशा पद्धतीने जर केली तर. चला आता आपल्याला काय बनवायचे, शेंगाचा सिक्रेट मसाला. इथं टाकली मी जिरी, एक चमचा जिरी टाकली, नाही सॉरी दोन चमचे मी धने टाकून घेतलेत बरं का, आणि जिरीसुद्धा एक चमचा टाकला आहे. आता अजून काय टाकायचे, इथं टाकले सफेद तीळ एक चमचा. सफेद तीळ टाकल्यावर मग आपल्याला अजूनही काहीतरी टाकायचं आहे बरं का त्याच्यात. पाहतं खरं सिक्रेट मसाला बनवायचा आहे आपल्याला. इथं दोन चमचे बेसन पीठ मी टाकणार आहे.
धन्यात, जिऱ्यात आणि सफेद तिळात हे दोन चमचे बेसन पीठ. मग आपल्याला बनवायचा हा सिक्रेट मसाला. चला आता वाटून घेऊया. अगदी कोरडंच वाटायचं, पावडर झाली पाहिजे तयार. हे बघा शेंग बी अगदी मस्त झालेली आहे. हे बघा आपला हा सिक्रेट मसाला त्याच्यात टाकून द्यायचा बरं का. पाण्याचा एकही थेंब यूज करायचा नाही. आता हा सिक्रेट मसाला टाकला आहे. हे बघा आता मस्तपैकी हलवून घेऊया आपण. एवढी अप्रतिम लागते ना ही शेंग, खूपच भारी. आणि मला सांगा अशा पद्धतीने तुम्ही कधी शेंग केली का हो? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी करा. आता इथं आपल्या अंदाजाने मीठ टाकून घेतलं आहे, ते सुद्धा आपण पूर्ण हलवून घेऊया. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे कळेल. चला अजून एक वस्तू तर आपल्याला टाकायची आहे त्याच्यात. मग पाहता खरं आता मी पुढे काय टाकणार आहे. सिक्रेट मसाला टाकून पूर्ण शेंग हलवून घेतलेली आहे आणि अगदी अप्रतिम, नाही चिकट होणार नाही काय, अगदी मोकळी फडफडीत ही शेंग होणार आहे बघा. इथं टाकते अर्धवट सरबट शेंगदाण्याचा कूट आणि टाकायची कोथिंबीर हिरवीगार. हिरव्या शेंगाला हिरवी कोथिंबीर अगदी मस्तच. चला आता पूर्ण हलवून घेऊया आपण. आणि बारीक गॅस करून आपण हे करायचं बरं का, फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे. चला आता पूर्ण आपण खालवर तिला अशी करून घेऊया. आणि आता ठेवायचं आपल्याला एक मिनिट किंवा पाच मिनटं फक्त झाकण ठेवायचे आणि पुन्हा पाहायची आपली शेंग कशी झाली ती. आता पुन्हा मी हलवून घेते बघा, मस्त रंग आलाय तिला. आणि पाण्याचा अजिबात यूज करायचा नाही, पाण्याचा कसाच अंश त्याच्यात गेला नाही पाहिजे बरं का. संपूर्ण शेंग मी अशी खालवर केलेली आहे. पाहूया आपण, अजून थोडी बाकी आहे. चला मग आता थोडंसं झाकण ठेवूया एक मिनिटभर, पुन्हा पाहूया. हे बघा अगदी छान तेल सुटलेलं आहे आणि शेंगही खूप छान झालेली आहे. कलर बी अगदी अप्रतिम असा आला आहे. चला आता हिला पूर्ण आपण हलवून घेऊया. अगदी खालवर केली, खूप छान झाली शेंग आपली. अगदी पाच एक मिनटं तरी मी अशी हलवली असेल ही शेंग.
शेंग बी आपली मस्त शिजलेली आहे बघा, अगदी मापात, असं नाही की जास्त गाळबीळ काही नाही. चला आता मी काढून दाखवते हो का, ह्या वाटीत तुम्हाला संपूर्ण शेंग काढून दाखवते. पाहू शकता तुम्ही. आजची रेसिपी तुम्हाला शेंगाची कशी वाटली ही मैत्रिणींनो नक्कीच सांगा मला. आणि कुणी नवीन असेल त्यांनी एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुमचे एक एक लाईक खूप महत्त्वाचे आहे. पहा कलर बी जसून तसाच आहे आणि किती छान दिसते कलरफुल. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.